नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अगदी मेंदू वड्यासारखा दिसणारा हा पदार्थ कोणता आहे बरं? हा आहे रवा रिंग. अगदी वेगळा पदार्थ आहे आणि युनिक आहे. तर चला हा प्रकार कशा कशा प्रकारे केलता, तर गॅस पेटवायचा, त्यावर ठेवायचं पॅन आणि पॅनमध्ये घालायचं एक तांब्या पाणी, त्यामध्ये घालायचं चिली फ्लेक्स किंवा चिली फ्लेक्स नसेल तर ऑर्गॅनसुद्धा चालतं. त्यात माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हतं, त्यामध्ये घातलं आहे ऑर्गॅन, तेल दोन तीन चमचे आणि चवीपुरतं मीठ घालून थोडंसं उकळी मारून द्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचा रवा. अगदी तुम्ही इकडे तिकडे रील बघण्यामध्ये वेळ घालवता तितक्या वेळामध्ये हा एकदम सुंदर नाश्ता तयार होतो ना, बासच. तर शाळेतून मुलं आल्यानंतर त्यांना काय द्यायचं हा कोडं पडतं किंवा डब्यामध्ये काय द्यायचं हे सुद्धा आपल्याला कोडं पडत असतं. तर त्यांच्या नाश्त्यासाठी अगदी योग्य पर्याय किंवा झटपट होणारा पदार्थ तुम्हाला पाहिजे असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर घरामध्ये म्हातारी माणसं असतात, त्यांना सारखं काहीतरी भूक लागत असते, तर त्यांना सुद्धा हे करून ठेवलं तर चालतं असं काहीतरी पदार्थ. तर इथं आपण रवा थोडंसं पाणी उकळल्यानंतर रवा घातला आणि हा रवा चांगला ह्यामध्ये शिजवून घ्यायचा. तर अगदी आपण गार पाण्यामध्ये कसा कणिक मळतो त्याच पद्धतीने हे गरम पाण्यामध्ये हा रवा चांगला शिजवून घ्यायचा आणि हा गोळा करून घ्यायचा. तर शिज जसं पाणी सुकल तसा हा गोळा तयार होतो ह्या रव्याचा आणि चांगला रवा शिजला जातो. तर थोडंसं शि आणि थोडंसं शिजण्यासाठी वाफवण्यासाठी थोडंसं झाकून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तर ताटामध्ये काढून घेतल्यानंतर अगदी मेंदूवड्याचा आकार असतो त्या पद्धतीने आकार करून घेतला आहे मी इथं. तर तुमच्याकडे कोणता बदाम शेपचा किंवा स्टार शेपचा कुठल्या तर हे असेल तर तुम्ही त्या शेपने करू शकता किंवा तुमच्या आवडीच्या आकाराने तुम्ही हे आकार देऊ शकता, लांबट किंवा गुलाबजामुनसारखे त्या पद्धतीने किंवा चापटी अशी. तर इथं मी आपले उडीद वड्याचे असतात त्या पद्धतीनं इथं आकार दिला आहे. त्याचं नाव देतानाच मी दिला आहे रवा रिंग. अगदी वेगळी रेसिपी आहे. तुम्ही रवा बटाट्याची रे रेसिपी तर आपल्या यूट्यूबवर धुमाकूळ घालून ठेवली आहे त्या रेसिपीनं. तर आपण फक्त इथं रव्यापासून मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार केला आहे. तर ह्यामध्ये आपण कोणताही पदार्थ घातला नाही, कांदा, टमा टमाटर, गाजर बिजर असं काही सुद्धा नाही. फक्त चे ऑर्गॅन, तेल, मीठ, चवीपुरतं मीठ आणि पाणी एवढ्याचा वापर करून हा आपण इथं पदार्थ तयार करत आहोत अगदी झटपट. तर इथं आकार द्यायला चालू केला आहे अगदी मेंदू वड्यासारखे आणि तुम्हाला दाखवत आहे इथं व्हिडिओमध्ये बघत आहात तुम्ही इथं. तर अशा पद्धतीनं आकार करून घ्यायचे, म्हणजे तळतानासुद्धा बरं पडतं. आणि इथं एकदम पीठ व्यवस्थित आपल्या हाताला चिटकता कामा नये म्हणून हाताला तेलसुद्धा लावून घेतलं आहे, म्हणजे पीठ चिटकत नाही आणि ग गोलसुद्धा व्यवस्थित पडतात. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही हिरवी चटणी किंवा ट खोबऱ्याची चटणी, टमाटर सॉस, शेजवान चटणी किंवा मेयोनीज बरोबरसुद्धा खाल्ले तरी चालतं. अगदी कुरकुरीत असा नाश्ता तयार होतो. तुम्ही इथं बघालच एकदम तळल्यानंतर खुडूम खुडूम वाजत होतं मस्त असं. ते ताटात टाकताना किंवा झाऱ्यामध्ये असं वरती असं टाकताना सुद्धा एकदम कुडूम कुडूम आवाज येत होता. तर आपली रेसिपी एखादी परफेक्ट झाली की त्याचा आनंद जरा वेगळाच असतो आणि ते खाण्यासाठी तर आमची मुलं एकदम उत्सुक होत होती.
तर असे पदार्थ केल्यानंतर घरामध्ये अजिबात पुरवठे येत नाहीत, लगेचच पटपट संपले जातात. अगदी माझ्या मुलांना वाटलं की मी मेंदू वडेच केलेत, अगदी तशीच टेस्ट लागत होती ह्याची. तर अशाच पद्धतीने ह्याचं तळून घेतलेत सर्व मी रवा रिंग. तर ह्याचं नाव आहे रवा रिंग. आपण तयार करत आहोत रवा रिंग आणि हे तर तळून घेत आहे. तळल्यानंतर थोडंसं फुगतात आणि कडकडीत तेलामध्ये हे तळून घ्यायचे. आणि तळण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं थोडासा उशीर लागतो, रव्याचे पदार्थ जरा तळताना उशीर लागतो, मेंदू वड्यापेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो घेतो हे वडे तळताना. तर कुडूम कुडूम असं मस्त तळून झाले आहेत. आणि ह्याच्यावर फक्त एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, तो म्हणजे पेरी पेरी मसाला. त्यामुळं खूप छान टेस्ट लागली ह्या वड्यासनी किंवा ह्या रिंग रवा रिंगला. तर बघा हे तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असे तयार झालेत, अगदी मेंदू वडे असतात त्या पद्धतीने. आणि फोडल्यानंतर सुद्धा खुसखुशीत असा आवाज आलता. तर उडीद वडा करताना उडीद भिजत घाला किंवा नंतर तळ तळायला घ्या, थोडासा इकडे तिकडे चुकण्याची शक्यता असते. तर अशा ह्यामध्ये अजिबात भानगड होत नाही, परफेक्टच होणार तुमचे हे वडे. कारण की ह्यामध्ये तुम्हाला जास्त कुठला चुकण्याची गॅ चुकण्याचं काय ह्यामध्ये हे नाही आहेच. एक वाटीला एक तांब्या पाणी वापरा, म्हणजे परफेक्ट असा हा गोळा तयार होतो. आणि हा घातला आहे आपण पेरी पेरी मसाला. आणि पेरी पेरी मसाला घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचा. तर व्हिडिओमध्ये बघत आहात एकदम कुडुमकुम कुडुम असा आवाज येत होता मी असं हलवताना हे. आणि ह्यामुळं खूप छान टेस्ट आली, झणझणीत असा हा फ्लेवर देत होता पेरी पेरी मसाला. तर तुम्हाला नक्कीच ह्या पद्धतीनं ही रेसिपी ट्राय करून बघा. तर केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशा पद्धतीने झालती. आणि आपले सोनाली किचन बघायला तुम्हाला आवडत असेल तर जाता जाता सोनाली किचनला नक्की सबस्क्राईब करा. तर हे घेतलं आहे टमाटर सॉस आणि हे आपलं रवा रिंग जबरदस्त अशी तयार झालती आणि एकदम कुरुम कुरुम आणि झणझणीत ही रेसिपी आहे. दिसतानाच किती देखणी दिसत आहे बघा आणि चवीला सुद्धा तितकीच छान झालती. आणि सगळ्यांना ही रेसिपी आवडणार ह्याची गॅरंटी मी देणार. धन्यवाद.